नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, गेली काही दिवस आपण मराठा आरक्षणावरती व्हिडिओ बनवत आहोत आणि मनोज जरांगे पाटील यांची जी भूमिका आहे याच्यावरती आपण बोलत आहोत किंवा त्याचं विश्लेषण करत आहोत. आज आपण अशाच प्रकारचा एक विषय त्या ठिकाणी घेतलेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता की मनोज जरांगे पाटील यांच्यावर वारंवार काही टीका केली जाते किंवा त्यांच्यावर काही आक्षेप केले जातात. ज्यावेळेस एखादं सामान्य अतिसामान्य घरातून किंवा अतिसामान्य माणूस एक मोठी समाजासाठी कार्य करणारी व्यक्ती म्हणून उदयास येते, त्यावेळेस अशा प्रकारची टीका होत असते किंवा अशा प्रकारचं वातावरण निर्मिती केली जाते. याच्यामागे अनेक कारणं असतात. त्याच्यापैकी एक महत्त्वाचं कारण म्हणजे इथं असलेला जो प्रस्थापित वर्ग आहे तो फक्त मराठा जातीतलाच नाही तर सर्वच प्रस्थापित वर्ग, जसं की राजकारणी लोक, हे त्या व्यक्तीला दाबण्यासाठी किंवा त्या व्यक्तीचं महत्त्व कमी करण्यासाठी, त्या व्यक्तीची हानी करण्यासाठी राजकीय दृष्टिकोनातून ते प्रयत्न करत असतात किंवा त्या व्यक्तीला मोठं होऊ द्यायचं नाही अशा प्रकारचा त्या ठिकाणी एक प्रकारचं वातावरण किंवा तशा प्रकारची त्यांची प्लॅनिंग असते आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडत असतात. तर आज आपण पाहणार आहोत की मनोज जरांगे पाटलांवरती मुख्य असे अनेक आक्षेप त्या ठिकाणी घेतले जातात, परंतु मुख्य आक्षेप कोणते किंवा मुख्य टीका कोणत्या प्रकारची केली जाते त्याचं आपण या ठिकाणी विश्लेषण करणार आहोत आणि त्याच्यामध्ये किती तथ्य आहे किंवा कशा पद्धतीनं हे जे सगळं चाललेलं आहे ते एका समाजासाठी चाललेलं आहे, तर त्याचा अर्थ काय आहे हेही आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर सर्वात पहिला जो मुद्दा आहे या ठिकाणी किंवा त्यांच्यावरती जो आक्षेप किंवा एकंदरीत या मराठा आंदोलनावर देखील आक्षेप घेतला जातो किंवा मराठा आंदोलनावरती देखील त्या ठिकाणी काही लोक टीका करतात, परंतु त्याचं जे महत्त्वाचं मूळ आहे किंवा हे आंदोलन का होतं हे कारण बऱ्याचदा समजून घेतलं जात नाही, त्याला वरवरच्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्याचं विश्लेषण केलं जातं आणि म्हणून शिक्षितांपासून ते फार विचारवंतांपर्यंत अशा प्रकारची टीका आज महाराष्ट्रात होत असताना दिसते. परंतु आपण इथं एक विश्लेषण किंवा एक निष्पक्षपातीपणे त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पहिली टीका किंवा पहिलं या ठिकाणी हे जे आंदोलन आहे, आक्षेप आहे, तो आहे की याच्यामध्ये आपण पाहू शकतो की वर्चस्ववादाची लढाई म्हणून याच्यावरती एक शिक्कामोर्तब त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे की मराठ्यांचं काय चाललेलं आहे तर ते वर्चस्ववादाची लढाई आहे. आणि हे कोण म्हणत आहे तर शिक्षितांपासून विचारवंतांपर्यंत असे बरेच जण त्या ठिकाणी म्हणतात की हे वर्चस्ववादाची लढाई आहे, परंतु हे तशा प्रकारचं कोणतंही कृत्य नाही असं या ठिकाणी मी ठामपणे सांगू शकतो. त्याचं कारण असं आहे की हे जे वक्तव्य आहे किंवा हा जो त्या ठिकाणी त्यांनी आक्षेप घेतलेला आहे लोकांनी, तर याच्यामध्ये विरोधाभास तुम्हाला पाहायला मिळतो. हीच लोक किंवा हीच विचारवंत आज काय म्हणत आहेत की सगळी सत्ता ही मराठ्यांच्या हाती आहे, सगळे या ठिकाणी ज्या संस्था आहेत किंवा आर्थिक वर्चस्व असो, सामाजिक वर्चस्व असो, राजकीय वर्चस्व असो किंवा सांस्कृतिक वर्चस्व असो, हे कोणाच्या हाती आहे महाराष्ट्रात तर ते मराठ्यांच्या हाती आहे. मग त्यांच्या हाती असेल तर हे वर्चस्ववादाची लढाई कशी होऊ शकते, हा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. म्हणजे ही जी हा जो आक्षेप आहे किंवा ही जी टीका आहे याच्यामध्ये विरोधाभास तुम्हाला पाहायला मिळेल की एकीकडे म्हणायचं की हे सगळं मराठ्यांच्याच हाती आहे महाराष्ट्रामध्ये आणि दुसरीकडे असं म्हणायचं की त्यांची ही वर्चस्ववादाची, मग वर्चस्व कोणाचं आहे? आज हे जे सत्ताकारण आहे किंवा ही जी सत्ता आहे, मुख्यतः राजकारण या ठिकाणी आपण लक्षात घेऊया. राजकारणावरती कोणाचं वर्चस्व आहे तर विरोधकच म्हणतात किंवा या आंदोलनावरती टीका करणारेच म्हणतात की ते मराठ्यांचं आहे. मग ही वर्चस्ववादाची लढाई कशा पद्धतीनं ठरू शकते हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो की हे वर्चस्ववाद खरंच आहे का, या उदाहरणावरून तुम्हाला लक्षात येईल की आता गावामध्ये काय असतंय, तुम्ही खेडेगावात गेलात तर खेडेगावामध्ये एखादं न्हाव्याचं घर असतं, एक दोन न्हाव्याची घरं किंवा एखादं सुताराचं एक दोन सुताराची घरं असतात. वर्षानुवर्ष शेकडो वर्ष ते एकत्र राहतात त्या एखाद्या गावामध्ये. परंतु असं कधी आपल्याला आढळून आलंय का की ही जी लोक काम करतात या ठिकाणी तर मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग असतो, समजा सुतार असेल तर त्याच्याकडून जे काही शेतीला लागणारी अवजार आहेत ते बनवून घेतात, लाकडी अवजार असतील तर ती बनवून घेत असताना विनामोबदला ते बनवून घेतात का, किंवा या सुताराला गावातले लोक काहीच देत नाहीत का? आता हा सुतार जो आहे तो गावातला मायनॉरिटी आहे, या ठिकाणी याची जी संख्या आहे किंवा याचं जे बळ आहे ते अत्यंत कमी आहे, मग त्याच्यावर तिथं अन्याय होतो का, किंवा त्याच्यावरती हे लोक त्याच्याकडून कुठलेही पैसे न देता किंवा मोबदला न देता काम करून घेतात का? कारण हा जो वर्ग आहे हा मोठा वर्ग आहे त्या गावामधला. तर असं चित्र आपल्याला सहसा पाहायला मिळत नाही किंवा असं होत नाही. मग त्याला आपण वर्चस्ववादाची लढाई कसं म्हणू शकतो हे या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. वर्चस्ववादाची असेल तर त्यांनी यांना कुठलाही मोबदला न देता त्यांच्याकडून काम करून घेतलं असतं किंवा तशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांना वागवलं असतं, पण असं काही त्या ठिकाणी गावात आज तुम्ही गेल्यानंतर हे दिसत नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर ही जी लढाई ही वर्चस्ववादासाठी नसून अस्तित्ववादाची लढाई आहे असं या ठिकाणी मला वाटतं. याचं कारण असं आहे अस्तित्ववादासाठी याच्यासाठी, कारण आज ह्या समाजाचं जे शिक्षणातलं प्रमाण आहे किंवा यांना त्या ठिकाणी नोकरीतलं प्रमाण आहे किंवा इतर ठिकाणी यांना जे प्रतिनिधित्व पाहिजे, आता याच्यामध्ये मोठे दोन वर्ग आहेत. जरांगे पाटलांनी सांगितलं हा लढा कोणाचा आहे तर गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, आणि म्हणून गरजवंत मराठ्याचा लढा असल्यामुळे गरजवंतांच्या बाजूनं या ठिकाणी आपण हे विश्लेषण करणार आहोत की जे ऑलरेडी सत्तेमध्ये आहेत, ज्यांच्याकडं त्या ठिकाणी सामाजिक राजकीय सत्ता आहे, पॉवर आहे, यांच्याबद्दल नाही, तर अस्तित्व कोणाचं आहे की जे नाहिरे वर्ग आहे. आपण एक वर्गवादावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे की हा वर्गवाद आहे, याचं एक मूळ जे आहे ते वर्गवादामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. एकाच समाजाचे लोक दोन वर्गामध्ये विभागलेले असल्यामुळे या ठिकाणी जो नाहिरे वर्ग आहे किंवा जो त्या ठिकाणी शोषित वर्ग आहे यांचं शोषण यांच्याच त्या ठिकाणी जातीनं केलेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. मग हे यांचं जे या ठिकाणी चाललेलं आहे ते अस्तित्ववादासाठी चाललेलं आहे की आम्हाला कुठंतरी काहीतरी प्रतिनिधित्व मिळणार आहे का नाही, तर हा एक मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून हे जे हा जो आक्षेप आहे या ठिकाणी की अस्तित्ववाद वर्चस्ववादाची लढाई, तर अशा प्रकारची कुठलीही लढाई या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. तर याच्यामध्ये अनेक गोष्टी त्या ठिकाणी आहेत. अस्तित्वासाठी ही लोकं आज लढत आहेत किंवा झगडत आहेत. तुम्ही जर पाहिलं असेल तर अत्यंत बिकट अशा प्रकारची परिस्थिती त्यांची तुम्हाला आज गावखेड्यामध्ये जाऊन पाहायला मिळेल. हे फक्त मराठा समाजच नाही तर इतर जाती धर्मामध्ये देखील हीच परिस्थिती आहे, परंतु मराठा समाज तो रस्त्यावरती आला आणि त्याला एक कारण मिळालेलं आहे आणि ते आरक्षण आहे. आणि मनोज जरांगे पाटलांनी या सगळ्यांना त्या ठिकाणी एकत्र आणण्याचं काम केलंय आणि म्हणून मोठी एक पोटदुखी महाराष्ट्रामध्ये आज झालेली आहे.
दुसरं त्या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आपण पाहूया याच्यामध्ये. तर दुसरा जो आक्षेप आहे हा फार लोक करतात त्या ठिकाणी, राजकारण्यांपासून ते आता काही विचारवंत देखील अशा प्रकारचा आक्षेप करायलेत की शरद पवारांसाठी मनोज जरांगे पाटील काम करतात. तर हे अत्यंत त्या ठिकाणी चूक अशी गोष्ट आहे किंवा खोटं आहे, याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांसाठी काम करत नाहीत, ते मराठा समाजासाठी काम करतात. हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे, तरच मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं आपल्याला विश्लेषण करता येईल किंवा ते का इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे याची आपल्याला कारणं आणि त्याची मूळ आपल्याला त्या ठिकाणी शोधता येतील. आरक्षण तर हे मूळच आहे, पण त्याच्याही पलीकडे इतरही अनेक कारणं त्याला जबाबदार आहे. म्हणून ही जी tika आहे किंवा हा जो आक्षेप आहे तो खरा नाही आहे. आता त्यांच्याबद्दल हे कशावरनं आलेलं आहे की शरद पवारांबद्दल काम करतात हे कशावरनं त्यांनी अंदाज मानला, तर त्याचं एक कारण आहे की हे जे लोक आहेत हे नेहमी म्हणतात की मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांवरती tika करत नाही किंवा त्यांच्या विरुद्ध बोलत नाही, पण असं बिलकुल नाही आहे. ते सगळ्यांच्या विरुद्ध, जे कोणी मराठा आरक्षणाच्या विरुद्ध जाईल त्याच्याबद्दल त्या ठिकाणी ते बोलत असतात. आता लोकसभा निवडणूक झाली, दुसरं एक कारण की शरद पवारांच्या बाजूने काय आहे, त्याचं दुसरं कारण लोक असे समजतात की लोकसभेमध्ये जो फायदा आहे तो शरद पवारांना झालेला आहे. त्यांच्या अनेक सीट जे आहेत, जवळपास शरद पवारांच्या आठ सीट किंवा आठ खासदार हे निवडून आले, परंतु याच वेळी हे लोक असे विसरतात की त्याचा फायदा काँग्रेसला देखील झालेला आहे. काँग्रेसचे किती जवळपास तेरा सीट त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. तर हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. परंतु नाव शरद पवारांचं घेतलं जातंय, तर याचं कारण असं आहे की काय होतं याच्यामध्ये, महत्त्वाचं कारण असं आहे की ज्यावेळेस असं एखादं आंदोलन उभं राहत असतं त्या आंदोलनाचा फायदा विरोधकांना होत असतो. याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. दोन हजार अकरामध्ये अण्णा हजारेंचं आंदोलन हे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध उभं राहिलं आणि त्याचा फायदा भाजपला झाला. चौदामध्ये भाजप सत्तेवरती आलं. असं होत असतं. म्हणून इथं सुद्धा काय आहे, मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे या आंदोलनाचा फायदा विरोधकांना झाला आणि त्यांच्या सत्ता किंवा त्यांच्या त्या ठिकाणी ज्या सीट आहेत किंवा खासदार आहेत ते जास्त लोकसभेमध्ये निवडून आले. आणि आता तशाच प्रकारचं एक वातावरण इथं निर्माण केलं जातं की याचा असाच फायदा आम्हाला विधानसभेमध्ये झाला पाहिजे. म्हणून हे एक कारण आहे की ते शरद पवारांसाठी. परंतु इथं काँग्रेसच्या तेरा सीट येऊन देखील लोक काय म्हणतात, शरद पवारांसाठी काम करतात किंवा शरद पवारांच्या जास्त जागा त्या ठिकाणी निवडून आल्या. तर असं नाही आहे. तर मराठा या यांचा जो फायदा आहे तो सगळ्याच जे विरोधामध्ये पक्ष होते त्यांना झालेला आहे, फक्त शरद पवारांना झाला नाही. त्यानंतर आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही झालं तर शरद पवारांचं नाव घेण्याचा प्रघात आहे किंवा कुठलीही गोष्ट घडली तर ती शरद पवारांनी केली असं त्या ठिकाणी लोक म्हणतात आणि ते अफवा म्हणून फार मोठ्या प्रमाणात समाजात पसरते आणि आजही ती स्थिती आहे. त्याचं तुम्हाला मी एक उदाहरण देतो. इथं हे लोक माझा सांगती सांगाती नावाचं शरद पवारांचं राजकीय आत्मकथन आहे किंवा राजकीय आत्मकथा त्याला म्हणतात, लोक माझा सांगाती. तर याच्यामध्ये त्यांनी असे काही प्रसंग दिलेले आहेत. एक प्रसंग तुम्हाला सांगतो की sharad pawar ज्यावेळेस महाराष्ट्राचा एकदा दौरा करत होते आणि दौरा करत असताना ते ठिकठिकाणी थांबत होते, त्यांना थांबावं लागायचं आणि ते गाडीनं म्हणजे फोर व्हीलरनं त्या ठिकाणी दौरा करायचे, कारण सगळ्या लोकांना भेटलं पाहिजे असा त्यांचा त्याच्यामागचा हेतू आहे. हे लोक माझे सांगातीमधला एक प्रसंग आहे. तर ते असंच एका ठिकाणी जातात आणि तिथं गेल्यानंतर एका ठिकाणी थांबतात ते आणि तिथं जी जमीन वगैरे होती किंवा तिथं जी परिस्थिती होती ती पूर्ण माळरान होतं आणि sharad pawar सहज त्या ठिकाणी त्या थांबतात आणि त्यांचा मुक्काम वगैरे असतो. आणि दुसरे दिवशी ज्यावेळेस sharad pawar तिथून निघून जातात तर दुसरे दिवशी तिथं अफवा पसरते की इथं कुठली तरी इंडस्ट्री यायली, इथं कुठलं तरी त्या ठिकाणी मोठा प्रकल्प येणार आहे. शरद पवारांनी भेट दिली आणि लगेच दुसरे दिवशी तिथल्या जमिनीच्या किमती ह्या मोठ्या प्रमाणात वाढतात किंवा दुप्पट होतात. तर अशा पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. हा जो प्रसंग आहे हा लोक माझे सांगातीमध्ये त्या ठिकाणी सुरुवातीलाच आलेला आहे. तर असं शरद पवारांबद्दल म्हणण्याची फार मोठी त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की परंपरा आहे किंवा असा एक प्रघातच आहे की काही झालं तर हे मग शरद पवारांनी केलं असेल असं त्या ठिकाणी म्हणतात आणि त्याच्या अनेक अफवा त्या ठिकाणी होत असतात. तर हे लोक माझे माझा सांगातीमधला तो प्रसंग आहे. आता दुसरा याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा शरद पवारांसाठी काम करतात म्हणण्या मागचा किंवा दुसरा मुद्दा जो असा आहे की मागण्या ह्या कोणाकडे केल्या जातात. मागण्या ह्या त्या ठिकाणी विरोधी पक्षांकडे केल्या जात नाहीत, तर ते सत्तेमध्ये असलेल्या पक्षांकडे केल्या जातात. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कोणाकडे केल्या जातात तर जे सत्तेमध्ये आहेत ते, म्हणून सत्तेमध्ये मधल्यांकडे मागण्या केल्या जातात. तर हे या ठिकाणी जे याच्यावरती tika करतात या आंदोलनावरती ही गोष्ट विसरून जातात आणि डायरेक्ट त्या ठिकाणी ते काय म्हणतात की हे शरद पवारांनी केलेलं आहे किंवा अशा पद्धतीचं त्या ठिकाणी शरद पवारच करत आहेत. तर हे धादांत चुकीचं आहे. असं कुठलंही त्या ठिकाणी आत्तापर्यंत असं कुठलीही गोष्ट उघड झालेली नाही. हे फक्त दोन तीन हे जी कारणं आहेत याच्यामुळं हे लोकांमध्ये असा संभ्रम निर्माण होतो, परंतु असं कुठलंही त्या ठिकाणी जे कारण आहे ते नाही किंवा मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांसाठी काम करतात हे अत्यंत खोटं किंवा चुकीचं आपण त्याला म्हणू शकतो. त्यानंतर पहा पुढचा जो आक्षेप आहे तो तिसऱ्या नंबरचा आहे. तो आक्षेप असा आहे त्यांच्या शिक्षणाबद्दल घेतला जातो, त्यांची भाषा आणि त्यांच्या दिसण्याबद्दल. आता असं म्हणतात की मनोज जरांगे पाटलांचं फारसं शिक्षण झालेलं नाही, परंतु ज्यावेळेस एखादा माणूस समाजासाठी काम करत असतो त्यावेळेस शिक्षण हा मुद्दा फार महत्त्वाचा त्या ठिकाणी राहत नाही, कारण त्याचं जे कार्य आहे ते महत्त्वाचं आहे. आपण इतिहासात जर पाहिलं असेल तर असे अनेक लोक आहेत की ज्यांनी त्या ठिकाणी कुठलंही शिक्षण घेतलं नाही परंतु समाजासाठी काम केलं. त्याची खूप मोठी यादी समाज सुधारकांची आपण सांगू शकतो की मोठं उदाहरण अलीकडच्या काळातलं या ठिकाणी जे आहे ते संत गाडगे महाराजांचं आहे, ज्यांच्या नावानं विद्यापीठ आहे, ज्यांनी जनतेसाठी अत्यंत त्या ठिकाणी महत्त्वाचं शिक्षणाचं काम केलेलं आहे. म्हणून शिक्षण शिक्षणावरती आपण त्यांच्यावरती tika करू शकत नाही किंवा आपण त्या ठिकाणी त्यांचं फारसं शिक्षण झालं असं म्हणू शकत नाही. त्यांचा उद्देश काय आहे आणि त्यांचं काम काय आहे हे पाहणं त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्यानंतर आजकाल लोक जे आहेत किंवा आपण पाहिलेलं आहे की आपल्या देशाच्या माननीय पंतप्रधानांच्या डिग्रीबद्दल देखील लोकांनी आक्षेप घेतलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होत असते. एखादा माणूस ज्यावेळेस खालच्या थरातून फार मोठं कार्य करत असतो किंवा तो शोषित घटकामधून आलेला असतो आणि असं कार्य करत असतो, त्यावेळेस या ठिकाणी अशा प्रकारची टीका होत असते किंवा अशा प्रकारचं या ठिकाणीची प्रतिमा आहे ती मलिन करण्याचा प्रयत्न केला जातो. तर लोकांनी आपल्या देशाच्या पंतप्रधानांच्या शिक्षणावर देखील आक्षेप घेतलेला आहे. आता त्यांच्या भाषेबद्दल असं बोललं जातं की मनोज जरांगे पाटलांची जी भाषा आहे ती फार त्या ठिकाणी काय म्हणू आपण त्याला उर्मट अशा प्रकारची आहे. परंतु तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची की ते जे बोलतात ते अस्सल मराठवाडी आहे किंवा मराठवाड्यामध्ये जे सात आठ जिल्हे आहेत तिथं बोलली जाणारी भाषा ते बोलतात, म्हणजेच लोकांची भाषा ते बोलतात. संत तुकाराम महाराज देखील लोकांची भाषा बोलत होते आणि आपण त्या ठिकाणी तशा पद्धतीने विचार केला पाहिजे. तुम्ही जर परभणीला आले तर फार वेगळी भाषा आहे. मायला हा जो शब्द आहे सर्रास या ठिकाणी या भागामध्ये वापरला जातो. मायला तू काल आलाच नाही, ही अशी भाषा जी आहे ती जरांगे पाटलांची भाषा आहे, म्हणून त्यांच्या भाषेवरती त्या ठिकाणी टीका केली जाते. आणि लोकांना असं वाटतं की पुणेरी भाषेत एखादा व्यक्ती बोलत असेल तर तो सुसंस्कृत असेल असं त्या ठिकाणी ग्रह आहे, परंतु ते चुकीचं आहे. पुणेरी माणूसही असंस्कृत असू शकतो किंवा पुणेरी भाषा बोलणारा, शुद्ध मराठी बोलणारा, तसं तर शुद्ध आणि अशुद्ध अशी भाषा असतच नाही. भाषा ही भाषा असते, तिला स्टँडर्ड किंवा सब स्टँडर्ड असं म्हणता येत नाही, कारण ती लोकांची भाषा असते, लोक त्या ठिकाणी ते बोलत असतात. आणि मनोज जरांगे पाटील जे आहेत हे लोकांची भाषा बोलतात. तुम्ही परभणीमध्ये जा, हिंगोलीमध्ये जा, नांदेडमध्ये जा, लातूरमध्ये जा, या वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी डायलेक्ट तुम्हाला पाहायला मिळतात. हे मराठवाडी डायलेक्ट आहेत. उस्मानाबादमध्ये अजून वेगळा आहे, बीडमधली भाषा अजून वेगळी आहे. परब या ठिकाणी हिंगोलीचे लोक बीडची भाषा फार उग्र अशा प्रकारची आहे असं म्हणतात. तर असं त्या ठिकाणी काहीही नसतं. भाषा ही भाषा असते, तिथले लोक त्या ठिकाणी भाषेचा वापर करतात. आणि या भाषेमध्ये, या मराठवाड्यातल्या भाषेमध्ये शिव्या ह्या सर्रास त्या ठिकाणी येतात. म्हणून मनोज जरांगे पाटील जर शिव्या देत असतील तर मी त्याचं समर्थन करतोय असा त्याचा अर्थ नाहीये, परंतु ती भाषा आहे, इथली भाषा आहे. एखादा त्या ठिकाणी तुम्ही मित्र भेटला असेल तर सर्रास मायला काल तू कुठं गेला होता असं या ठिकाणी विचारतात किंवा अशा प्रकारची भाषा बे वापरणं हे त्या ठिकाणी याच्यामध्ये येतं. म्हणून मनोज जरांगे पाटील ज्या स्तरातून येतात ते लोकांमधून येतात, अतिसामान्यांमधून येतात आणि म्हणून ती त्यांची भाषा त्या ठिकाणी ते बोलत असतात. त्यांच्या दिसण्यावर किंवा शरीरयष्टीवरती देखील आक्षेप या ठिकाणी केलेले आहेत. तर हे अतिशय चुकीचं आहे. शरीरयष्टीवरती किंवा दिसण्यावरती कुठेही आपण आक्षेप करता कामा नये, परंतु लोक त्यांच्यावरती त्या ठिकाणी टीका करतात. आणि आपण पाहिलेलं आहे मनोज जरांगे पाटीलच नाही तर मोठमोठे जे नेते आहेत त्यांच्यावर देखील अशा पद्धतीने हे लोक टीका करतात. आपण जर महात्मा गांधीकडे पाहिलं तर त्या ठिकाणी आपण त्यांच्या दिसण्यावरती किंवा शरीरयष्टीवरती अजिबात टीका करू शकत नाही. त्या माणसानं देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे, आपण बलिदान दिलं असंही त्या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणून हा जो आक्षेप आहे हा अत्यंत चुकीचा आहे आणि ज्या लोकांचं त्या ठिकाणी म्हणजे ऐकून घेण्याची क्षमता नाही किंवा तारतम्य नाही अशीच लोक अशा पद्धतीची टीका करतात, खालच्या पातळीवरती त्या ठिकाणी ते आक्षेप करतात. दिसण्याचा आणि या आंदोलनाचा काहीही संबंध नाही. म्हणून या ठिकाणी हे जे आहे भाषा शिक्षण ही जी tika आहे ही निरर्थक आहे, याचा कुठलाही अर्थ त्या ठिकाणी निघत नाही. पुढचा आपण या ठिकाणी पाहूया आक्षेप फक्त छगन भुजबळांना टार्गेट करतात. काही महत्त्वाचेच आक्षेप मी याच्यामध्ये घेतलेले आहेत. आता हे का झालं तर सर्वप्रथम भुजबळांनीच काय केलेलं आहे, या आंदोलनाला विरोध केलेला आहे. बाजू ऐकून घेण्याऐवजी त्यांनी त्या ठिकाणी याच्या विरुद्ध बोलायला सुरुवात केली आणि म्हणून आपल्याला म्हणता येईल की त्यांनी छगन भुजबळांना त्या ठिकाणी टार्गेट केलं. याचं दुसरं एक कारण आहे की chhagan bhujbal हे सत्तेमध्ये आहेत आणि त्यामुळं सत्तेतलाच माणूस जर त्या ठिकाणी विरोधात बोलत असेल तर या कारणास्तव त्या ठिकाणी छगन भुजबळांवरती त्यांनी tika केलेली आहे किंवा छगन भुजबळांच्या बोलण्यावरती मनोज जरांगे पाटलांनी आक्षेप घेतलेले आहेत. आता हिंगोलीच्या सभेमध्ये एक घटना त्या ठिकाणी झाली होती. ज्यावेळेस माननीय छगन भुजबळांनी हिंगोलीमध्ये सभा घेतली त्यावेळेस अनेक त्यांच्या विचाराचे किंवा समविचारी लोक त्या स्टेजवरती होते आणि त्या स्टेजवरती त्या ठिकाणी आमच्याकडे तलवारी आहेत किंवा कोयते आहेत अशा प्रकारची भाषा करण्यात आली. ती तुम्ही यूट्यूबवरती जाऊन पहा, हिंगोलीतलं जे भाषण आहे त्याच्यामध्ये ही भाषा तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. मग maratha andolan इतक्या मोठ्या प्रमाणात शांततेत चाललेलं असताना अशा प्रकारची भाषा केल्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी देखील आपली भाषा थोडीशी उग्र करायला सुरुवात केली आणि tika करायला सुरुवात केली. परंतु नेहमी त्यांनी काय केलेलं आहे, आपल्या आंदोलनामध्ये किंवा आपल्या भाषणांमध्ये जनतेला शांततेचं आवाहन केलेलं आहे. त्यांनी जरी अशा प्रकारची भाषा केली तरी तुम्ही शांत राहा असं त्यांनी सांगितलेलं आहे वारंवार. आणि हे आपण पाहतो यूट्यूबवरती हे सगळे व्हिडिओ आहेत, तुम्हाला ते पाहायला मिळतील. मग हे एक मोठं कारण झालं आणि म्हणून chhagan bhujbal हे टार्गेट झालेले आहेत. त्यानंतर विरोधकांनी शांततेचे आवाहन केले का, हा एक मोठा प्रश्न आहे की ज्या ज्या वेळेस मनोज जरांगे पाटलांना विरोध करणारे किंवा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला विरोध करणारे ज्यावेळेस सभा घेतात त्या सभांमध्ये अशा प्रकारचं जनतेला शांततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे का, हा एक प्रश्न आहे. तुम्ही याचं उत्तर शोधा, यूट्यूबवरती तुम्ही सगळे व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये हे उत्तर तुम्हाला सापडते का पहा. त्यांनी अशा प्रकारचं कधी आवाहन केलंय का, तुम्ही भांडणं करू नका, एकमेकांमध्ये शांतता राखा, गावगाड्यामध्ये तुम्ही सगळेजण एकत्र राहता आणि म्हणून भांडणाने हा प्रश्न सुटणार नाही तर संविधानिक मार्गाने हा प्रश्न सुटल, तुम्हीही त्या ठिकाणी आंदोलन करा परंतु ते शांततेनं आंदोलन करा, अशी भाषा त्या ठिकाणी यांनी केलेली आहे का, हे महत्त्वाचं आहे, हे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता हे जे म्हणणं आहे फक्त छगन भुजबळांनाच बोलतात हे चुकीचं आहे. मनोज जरांगे पाटील माननीय fadanwis साहेबांनाही बोलतात, माननीय चंद्रकांत पाटलांनाही बोलतात, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनाही बोलतात, राणेंनाही बोलतात, कदमांनाही बोलतात, महाजनांनाही बोलतात. अशा अनेक नेत्यांचा त्यांनी समाचार घेतलेला आहे, फक्त chhagan bhujbal यांचा नाही. ज्या कोणी या आरक्षणाला विरोध केलेला आहे त्या सगळ्यांचा समाचार मनोज जरांगे पाटलांनी घेतलेला आहे. म्हणून असं म्हणणं फक्त छगन भुजबळांना बोलतात हे संयुक्तिक नाही. मोठ्या प्रमाणात छगन भुजबळांवरती ते tika करतात हे आपल्याला या ठिकाणी मान्य करावं लागेल. त्याचं कारणही त्याच पद्धतीनं आहे की म छगन भुजबळांनीच जो विरोध आहे तो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केला आणि म्हणून आपल्याला असं म्हणता येईल की हे अशा पद्धतीनं झालेलं आहे. आता अलीकडे अनेक जे आहेत नेते त्यांनी ओबीसी समाजासाठी आंदोलनं सुरू केलेली आहेत, परंतु त्या सगळ्यांवरती मनोज जरांगे पाटील जे आहेत ते आता tika करत नाहीत, कारण त्यांच्या लक्षात आलेलं आहे की हे सगळं त्या ठिकाणी असं चालणार आहे. त्यांचं जे मुख्य ध्येय आहे त्या ध्येयाकडे ते वाटचाल करत आहेत किंवा त्यानुसार ते चालत आहेत आणि त्या पद्धतीने ती दिशा ठरवत आहेत. आता पुढचा एक शेवटचा आक्षेप पाहू की मनोज जरांगे पाटील हे कोणाचंही ऐकत नाहीत, हा एक त्या ठिकाणी आक्षेप घेतला जातो. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय आहे आणि ते कोणाचं ऐकत नाहीत असं म्हणतात, परंतु असं नाही आहे. तुम्ही त्यांचं जर भाषण ऐकलं असेल तर मुद्देसूदपणे ते बोलतात. मीडियाशी संवाद साधत असताना त्यांच्या संवादामध्ये तुम्हाला मुद्दे असलेले दिसतात किंवा कारण जे आहे ते स्पष्टपणे असतं आणि अभ्यासपूर्ण हे सगळं ते मांडणी करतात. ज्यावेळेस मीडियामध्ये बोलायचं असतं आपण काहीही बोलू शकत नाही, त्याला त्या ठिकाणी जे प्रश्न विचारलेले असतात त्याला उत्तर देणं गरजेचं असतं आणि हे सगळं मनोज जरांगे पाटील करतात. याचाच अर्थ असा आहे की कुठून तरी त्यांना इनपुट येते, कोणाचं तरी ते ऐकत असतील. हे सगळं तुम्ही जर पाहिलं तर ही गोष्ट तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर वाशीमध्ये त्यांनी काय केलेलं आहे, ज्या वाटाघाटी झाला त्या वाटाघाटीमध्ये तिथे सगळे तज्ज्ञ त्या ठिकाणी हजर होते आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी त्या वाटाघाटी केलेल्या आहेत, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आता एक शेवटचा माझा अनुभव सांगतो. मनोज जरांगे पाटील ज्यावेळेस सहा जुलैला हिंगोलीमध्ये आले, सात जुलैला सकाळी रविवारी मी त्यांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर मी त्यांना एक पुस्तक आणि पत्र भेट दिलं, तर त्यांनी मला अगदी स्पष्टपणे सांगितलं की सर तुमचं हे पत्र मी नक्की वाचेन आणि हे पुस्तकातले जे तुम्ही रेफरन्स सांगितले ते देखील मी वाचेन. तर मला असं वाटत नाही की मनोज जरांगे पाटील हे कोणाचंही ऐकत नाहीत. आता त्यांना तो वेळ मिळेल किंवा नाही हा पुढचा मुद्दा आहे, परंतु माझी सगळी गोष्ट त्यांनी ऐकून घेतली आणि मला त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की हे तुमचं पत्र मी नक्कीच वाचेल आणि तुम्ही अशाच पद्धतीने त्या ठिकाणी काम करा. तर हे जे सगळे महत्त्वाचे आक्षेप आहेत, हे आक्षेप आपण इथं पाहिलेले आहेत. याच्यावरती तुमचं काय मत आहे ते कृपया आपण कॉमेंटमध्ये टाकू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.